आता मिया कुठे गेलो हे व्हिडिओ तुम्हाला पुढे कळेलच, पण त्याच्या आधी बघा रात्री ही सगळी तयारी करून ठेवलो. पोरीचे कपडे, माझे कपडे, काय काय घालतलं सगळं ठरवून ठेवलो. सकाळी साडेसहाला निघतलं होतं खरं त्याच्या आधी उठून हे शूट केलं. आता काय करणार, काम असलं की करूच लागतंय सगळे, केस बिस उडवतलं. काम झाल्यावर कापडं बदललो आणि ही मैत्रीण बी आली बघा सोबत आणि तिला घेऊन आम्ही गेलो लक्ष्मी मातेच्या दर्शनाला. आधी तिथनं दर्शन घेऊन आणि त्याच्यानंतर मग नाश्ता बी केला एके ठिकाणी हॉटेलात थांबून. आणि मग गेला आम्ही सौंदत्तीला गेलताव, ते यल्लमा देवीच्या दर्शनाला जायचं होतं आमासनी. काय भयान ऊन आहे बाहेर, बाहेर पडतलं म्हणजे नको वाटवलंय बघा. आणि त्याच्यानंतर इथे बघा ही दोघं कोल्ड्रिंक प्यायला लागल्यात आणि मी मस्त ताक मागवलोय. हेल्दी राहतलो हो. जेवण मात्र भारी होतं बघा. पोरगी आधीच बाहेर जाऊन बसली माझी वाट बघित, कधी येते कधी येते, तिला तर ठाराच नसताय. वाटेत लागणार होतं गोकाक, मग नवरा म्हणू लागला की झुलता पूल बघायचा आहे, म्हणून म्हणलं चला जाऊया. तर ते झुलता पूल बंद होता मेंटेनन्ससाठी. मग म्हणलं आता देवळात जाऊया तिथे आणि दर्शन घेऊया. छान मस्त देऊळ होतं बघा. आणि जरा सज्जनबाईगत गेलो तिथे आणि पाया पडून दर्शन घेतलो. तर एवढ्या कडक उन्हात पाणी कुठं राहणार आहे सांगा, कुठं कुठं पाणी जरा जरा उगाचच पडतलं दिसू लागलं. मग काय आता राहू दे म्हटलं, परत पावसाळ्यात येऊया. जाताना वाटेत करदंट घेतला, आता हे घेतल्याशिवाय तर जायचं नसतं इथं आल्यावर. आणि मग परतीच्या वाटेस लागला, येऊन बरोबर सातच्या आत आम्ही घरास पोहोचला. चला राम राम.